पैशाचा पाऊस पाडण्याच्या आमिषातून कागल तालुक्यातील एका माजी सरपंचाची 43,22,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत 7 संशयितांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी चौघा संशयितांना अटक केली असून त्यांना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे.
कागल तालुक्यातील सावर्डे खुर्द इथले माजी सरपंच आनंदा डाफळे यांनी 43,22,000 रुपयांची फसवणूक झाल्याची फिर्याद कागल पोलीस ठाण्यात दिली आहे. 28 जानेवारी 2021 ते 3 जानेवारी 2023 दरम्यान ही फसवणूक झाली आहे. या प्रकरणी म्हाकवे इथल्या संतोष हिंदुराव लोहार, सेनापती कापशीतील अवधूत लोहार, बेलवडे खुर्दमधील धोंडीराम उर्फ रामा गोपाळ पोवार, Kolhapur आतील शिवाजी पेठेतील भाऊसो चव्हाण, मिरज तालुक्यातील धोंडीबा रामा माळी, शेळवशीमधील यशवंत राजाराम पाटील आणि राहुल मगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पाऊस पाडण्याचं आमिष दाखवून या 7 जणांनी डाफळे यांची 43 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या 7 संशयितांवर गुन्हा दाखल झाला असून त्यापैकी संतोष लोहार, धोंडीराम उर्फ रामा पोवार, धोंडीबा माळी आणि यशवंत पाटील यांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.